दिनांक 26 मार्च 2025 रोजी डायमंड हॉटेलजवळ धुळगाव रोड, कवठे महांकाळ येथून लोकांनी बंद घरातून उग्रवास येत असल्याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यास कळवलं होतं. सदर ठिकाणी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार जाऊन बंद घराचं कुलूप तोडलं असता सदर खोलीत एक महिला मयत अवस्थेत मिळून आली. महिलेच्या गळ्याभोवती स्टोन गुंडाळलेला होता. सदर मयत महिलेचे पोस्टमार्टम केल्यानंतर तिचा गळा आवळून खून झाल्याचं निष्पन्न झालं. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यास अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे सर व माननीय अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचं एक पथक तयार करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. सदर घटनास्थळाची पाहणी केली असता तांत्रिक किंवा भौतिक पुरावा उपलब्ध नव्हता. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील police head constable Anil Kolekar, police Namdar Sandeep Nalawade आणि पोलीस नामदार सोमनाथ गुंडे यांना तांत्रिक माहितीचे विश्लेषण व त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली. कवठे महांकाळमधील खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी किरण गडदे हा असून तो सध्या लक्ष्मीनगर मालगाव येथे आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे मालगावमधील लक्ष्मीनगर परिसरात सापळा लावून थांबले असता एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्याचं नाव व गाव विचारलं. त्याने त्याचं नाव किरण आकाराम गडदे, वयवर्ष 20, राहणार बास, तालुका जत, जिल्हा सांगली असं सांगितलं. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तर दिली, परंतु तो गोंधळलेला असल्याचं दिसून आल्याने पथकाने कौशल्याचा उपयोग करून त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन अनैतिक संबंधाच्या कारणातून झालेल्या वादातून सदर आरोपी याने मयत महिलेस 23 मार्च 2025च्या रात्री गळा दाबून तिचा खून केला असल्याबाबत सांगितलं. भौतिक परिस्थितीजन्य पुरावे, तांत्रिक पुरावे याच्या आधारे सदर संशयित इसमाने मयत महिलेचा गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झाल्याने लागली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी सदर आरोपीस कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या नमूद गुन्ह्यात वर्ग केला असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहेत. माननीय पोलीस अधीक्षक सांगली, माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांनी सदर क्लिष्ट व आव्हानात्मक खुनाच्या गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून सदर गुन्हा उघडकीस आणल्याने पथकाचं अभिनंदन केलं जात आहे.